मित्र हो, तरुण वयामध्ये तरुण तरुणींच्या मध्ये प्रेम होणं हे नैसर्गिक आहे. आता ते चूक आहे की बरोबर आहे हा वेगळा विषय, पण या प्रेमाचा बेस जर खोटं बोलून असेल, चुकीची माहिती सांगितल्यामुळे प्रेम केला असेल किंवा फसवण्याच्या उद्देशानं प्रेम केला असेल, नात्यांचे काही दोष असतील आणि यातून जर हे प्रेम पुढे जाऊन लव्ह मॅरेजमध्ये कन्व्हर्ट झालं तर हे कितपत ते लव्ह मॅरेज यशस्वी होईल हा एक चिंतेचा विषय आहे. मित्रो, अनेक लव्ह मॅरेजेस आहेत जे सक्सेसफुल झालेले आहेत, पण ज्या नात्यामध्ये, ज्या प्रेमामध्ये जर व्यवहार ज्ञान कमी असल्यामुळे असेल, विजोड असेल, फसवणूक झाली असेल, कायदेशीर काही अडचणी असतील, कौटुंबिक आणि फॅमिलीच्या इतर काही समस्या असतील आणि किंवा शैक्षणिक अडचणी असतील, मानसिक आरोग्याच्या काही समस्या असतील आणि यातून जर एखाद्याचं लव्ह मॅरेज झालं तर ते यशस्वी होण्याची शक्यता किती? आणि समजा हे लव्ह मॅरेज फेल गेलं, घरच्यांच्या विरोधात केलेलं हे जे प्रेम आहे ते फेल गेलं तर मुलांच्यापेक्षा मुलींना किती प्रकारच्या आणि कोणत्या प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागतं हा एक गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी मी आजचा व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो नमस्कार. आत्ता एक जोडपं माझ्याकडे आलं होतं आपल्या वीस वर्षाच्या तरुण मुलीला घेऊन. ती मुलगी त्यांची लाडकी मुलगी. घरामध्ये एकूण दोन अपत्य, त्यापैकी ती थोरली मुलगी आणि दुसरा एक मुलगा धाकटा मुलगा. त्या मुलीची एक इंस्टाग्रामवर चार महिन्यापूर्वी पूर्वी एका मुलाची ओळख झाली. त्या मुलाचं वय पण वीस वर्ष आणि दोघांचं चॅटिंग झालं आणि त्या चॅटिंगमधून त्यांचं प्रेम संबंध जुळलं आणि त्यातून मग घरामध्ये समजलं, घरामध्ये रागवलं आणि रागवल्यानंतर ती मुलगी दुसऱ्या दिवशी कॉलेजला जातो म्हणजे बाहेर पडली. ती थेट त्या मुलाकडे गेली. मुलाचं गाव आहे उस्मानाबाद, ही मुलगी आहे भिलवडीची. मग तिकडे गेली, मग यांनी शो शोधलं. आठ ते दहा दिवसानंतर त्या मुलगीला ते तिकडे जाऊन तिला शोधलं आणि तिथून घेऊन आले. ते आईवडील सांगत होते मुलगा इंजिनियर आहे म्हणून तिला सांगितलं होतं, तर मुलगा आहे गवंडी काम करतोय. परिस्थिती अतिशय मुलाची गरीब आहे. ही मुलगी ग्रॅज्युएट आहे आणि तो मुलगा नववी शिकलेला आहे, नववी नापास आहे. म्हणजे नववीच्या पुढे त्याचं शिक्षण झालेलं नाही. आर्थिक परिस्थिती गरिबीची, गवंडीचा व्यवसाय आणि त्या मुलाचे वडील वीट भट्टीवर काम करतात. आई कुठेतरी रोजंदारीला कामाला जाते. घरची परिस्थिती एकदम गरिबीची आहे आणि त्या मुलाच्या प्रेमामध्ये ही ग्रॅज्युएट झालेली मुलगी पडली आणि दोघांचं प्रेम आहे आणि तिला जबरदस्तीनं घरच्यांनी इकडे घेऊन आले. ती मुलगी आता आईवडिलांना दमवत आहे की मला त्या मुलाकडे जायचं आहे.
मग तिला घरच्यांनी भरपूर समजावून सांगितलं, नातेवाईकांनी समजावून सांगितलं, तिची परिस्थिती गरीब आहे वगैरे वगैरे, पण ती मुलगी काय ऐकायला तयार नाही. मग आता ती माझ्याकडे घेऊन आली होती. हा विषय घेण्याचं कारण की माझ्याकडं अधूनमधून नेहमीच असे अशा केसेस येत असतात की मुलगीचं वय कमी, मग मुलगी कुठल्या तर प्रेमात पडते कुणाच्या तर, मग हा सेम असंच सगळा विषय, फक्त मुली मुला मुलींचं वयामध्ये फरक, गरीब आणि श्रीमंतीमध्ये फरक, सिच्युएशनमध्ये फरक, जाती धर्माचा फरक, या ठराविक गोष्टी सांगितलं तर बेसिक पॅटर्न एकच असतो. या केसमध्ये ज्यावेळेला जर पोलीस कंप्लेंट होते त्याला मुलाकडचे लोक काय म्हणतात की आमचं काय नाही त्या मुलगीच्या मनावर. त्या मुलग्याला विचारतात तर तो म्हणतो माझं काय नाही त्या मुलगीच्या मनावर. ती मुलगी मात्र हटून बसते की नाही, मला त्याच मुलाशी लग्न करायचं आहे, केलं तर मी त्याच मुलाशी लग्न करेन, नाही तर मी घर सोडून जाईन किंवा जीव देईन, आत्महत्या करेन वगैरे वगैरे. आणि मग ते आईवडिलांना दमवत राहते. आईवडिलांचं त्या मुलीवर प्रेम असतं आणि त्यामुळं ते हतबल झालेले असतात. ती मुलगी आईवडिलांना ब्लॅकमेल करत असते या फक्त प्रेमापोटी, आणि आईवडील हतबल होतात. अनेक आईवडील इथं माझ्याकडे येऊन रडत असतात आणि अपेक्षा माझ्याकडून करतात की मी काहीतरी जादू करावं. पण जोपर्यंत मुलगीला बदलायचं नाही आहे, मुलगीला त्यामध्ये बाहेर त्यातून पडायचं नाही, तोपर्यंत मी सुद्धा काही करू शकत नाही. आता विषय नुसत्या काउन्सिलिंगचा आला तर याच्यामध्ये काही मुद्दे मला असं तुम्हाला सांगावं असं वाटतंय की ही अशी सिच्युएशन अशी होते काय. आता या मुलगीच्या केसमध्ये मी काही पॉईंट काढलेले आहेत. याच्यामध्ये त्या मुलगीच्या बाबतीत जर बघितलं तर तिला समज कमी आहे, आहे तर ग्रॅज्युएट, पण तिच्याशी बोलताना असं जाणवलं की तिला फारच समज कमी आहे की मुलग्याचं शिक्षण, ती म्हणते की मुलगा पुढं दहावी पास करणार आहे आणि पुढं तो परीक्षा पुढची परीक्षा देणार आहे, कुठं चांगल्या जॉबला जाणार आहे, हे सगळ्या कल्पना झाल्या. नवीन नापास झालेल्या मुलग्याला इतक्या वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा दहावीला बसून तो पास होणार कधी आणि मग इंजिनियर होणार आणि कुठं जॉब लागणार, हे सगळ्या बापट पसारा कल्पना, याचं व्यवहार ज्ञान छोटीशी सुद्धा कल्पना त्या मुलगीला नाही, असं होऊ शकत नाही. मग तिचं परिस्थिती सुधरेल, मग तो कुठंतरी बांधेल. घरचे लोक सांगत होते की त्यांनी चुलीवर बाहेर चूल केली आणि त्या चुलीवर ते स्वयंपाक करत असतात, त्यांचं बाथरूम बाहेर आहे, टॉयलेट नाही आहे, अशी परिस्थिती त्यांच्या घरची आहे. आणि ही मुलगी सुधरेल वगैरे अशी कल्पना करते. स्वतः ग्रॅज्युएट असून नववी असलेल्या मुलाबरोबर ती लग्न करते, म्हणजे किती समज कमी आणि व्यवहार ज्ञान किती कमी आहे, हे एक पॉईंट आहे. त्याच्यानंतर त्या मुलगीच्या बाबतीत पर्टिक्युलर मी आता ओव्हरऑल सगळंच बोलणार की सगळ्यांचे विषय कसे आहेत. त्या मुलगीच्या बाबतीत तिचं चर्चा केली तर ती म्हटली की मला इथून जायचं आहे, मला इथून जायचं आहे, त्या मुलाकडे जायचं आहे. मग मी तिला विचारलं दोन कारणे, इथून का जायचं आहे, तर घरचे लोक चांगले नाहीत, वाईट आहेत म्हणून तिकडे जायचं आहे, की घरचे चांगले आहेत पण तिकडं मला प्रेम आहे, ओढ आहे म्हणून जायचं आहे.
तर ती म्हटली मला इथले लोक वाईट आहेत, आई वडील वाईट आहेत, स्पष्ट क्लिअरपणे तिने सांगितलं आणि म्हणून मला तिकडे जायचं आहे. तर ज्या मुलाची ओळखच आता चार महिन्यापूर्वी झालेली आहे त्या मुलग्याकडे उस्मानाबादला ही मुलगी अचानक गेलीच कशी? आणि घरचे वाईट म्हणायचं सारखं एवढं घरच्यांनी काय वाईट केलं? तिला मी विचारलं की तुझ्या मनात असा विचार कधी आला नाही का की तू कोण मुलगा असेल, त्याचं घर कसं असेल? मी तिला स्पष्ट म्हणलं की तो कोण मुलगा आहे, त्यानं जर खोटं असेल, त्यांचं काहीतरी रॅकेट असेल आणि तिने तुला विकूनच टाकलं कुणाला तर काय करणार? तर त्या बाबतीत सुद्धा तिच्याकडे कुठल्या प्रकारचं उत्तर नाही. त्या चांगलाच आहे, तो निर्व्यसनी आहे, असंच ती मला सांग सांगत होती. त्यानंतर मला जी परिस्थिती तर गरिबीची आहे, या मुलगीला विचारलं की तुझं भविष्य काय, तू काय करणार आहेस पुढे जाऊन, जॉब करणार आहेस का एखादा व्यवसाय करणार आहेस, भविष्यात तू काय करणार आहेस? तर ती म्हणली काय नाही करणार. म्हणजे त्या वीट भट्टीच्या कामगाराच्या किंवा त्या गवंड्याच्या घरी ही हाऊस वाईफ म्हणून राहणार. इथे एक सगळ्यात मोठी चूक आहे की ती मुलगी ध्येयहीन आहे. नॉर्मली मुलं शिकत असताना अकरावी बारावीमध्ये असताना सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो की मी स्पर्धा परीक्षा करणार, मी पुढे इंजिनिअरिंग करणार किंवा मी काहीतरी शिक्षक म्हणून कुठं जॉब लागणार, तसं शिक्षण घेणार. या मुलगीचं कुठल्याही प्रकारचं ध्येय नाही आणि ध्येयहीन आहे आणि एवढंच डोक्यात आहे की मला त्या मुलग्याकडे जायचं आहे. तिनं विचारच कधी केला नाही. तर हे या सगळ्यामध्ये पालकांची भूमिका मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. आता मुलाकडची परिस्थिती गरिबीची आहे तरी पण मुलगी त्या प्रेमात आहे, अशी अनेक उदाहरणं आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पालकांची भूमिका. सगळे पालक सांगतात आम्ही लागल ते दिलं, काही कमी पडू दिलं नाही, तिला ती म्हणेल ते दिलं. पण तिला सगळं म्हणेल ते दिलं, पण तिला कदाचित पालकांनी वेळच दिला नाही. मी नेहमी सांगतोय, ज्या मुलांची मुलींची तरुण ज्या तरुण मुला मुलींचं मैत्री त्यांच्या वडिलांची असते त्यांचं करिअर अतिशय चांगलं होतं. पण होतं काय की या विशिष्ट वयामध्ये पालकांचं पण तिथं करिअर नुकतंच सेट झालेलं असतं आणि आयुष्याला ग्रीप आलेली असते आणि या नात्यामध्ये पालक आपल्या मुलांना वेळ देत नाही आणि वेळ दिल्या नसल्यामुळं किंवा काही लोक वेळ देतात पण चर्चाच होत नाही किंवा काही लोक पालकांचंच अज्ञान असतं की मुलांना कसं हँडल करायचं, तरुण वयातल्या मुलांना कसं हँडल करायचं, मुलांना कसं हँडल करायचं याबद्दल पालकांचंच अज्ञान असतं. सगळ्यात पहिला लहानपणापासूनच काही चांगल्या वाईट गोष्टीचे जडणघडण त्यांच्या मनामध्ये रुजवणं गरजेचं आहे. लहान मुलांना काय वाईट आहे, भविष्यात कुठले धोके येऊ शकतात, येत्या पाच वर्षामध्ये कुठले धोके येऊ शकतात. मी नेहमीच सांगतोय, वय वर्ष सोळा ते वय वर्ष एकवीस या काळामध्ये त्या प्रत्येक पाल्यानं स्वतःला जपायचं आणि प्रत्येक पालकानं त्या पाल्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्या वयामध्ये त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार कसं रुजवता येईल, त्याच्या मनामध्ये ध्येय कसं रुजवता येईल हे बघणं गरजेचं आहे. चांगल्या विचारांचे संस्कार कसं रुजवता येणार हे महत्त्वाचं आहे. इथं पालकांच्याकडून तेच केलं जात नाही.
त्या मुलगीला जर काहीतरी ध्येय असतं तर तिच्या डोक्यात पण आलं नसेल की गौंडी काम करणाऱ्या मुलाबरोबर आपण अफेअर करावं. तर काहीतरी ध्येय असणं गरजेचं आहे लहान मुलांच्या मनामध्ये. आणि काय वाईट काय चूक हे थोडं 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 मनामध्ये त्यांच्या बिंबवणं अधूनमधून गरजेचं आहे. होतं काय, मुलांना समजतच नाही की आयुष्याचा मोठा निर्णय घ्यायचं हे वयच नाही. वय वर्ष एकवीस बावीस या वयात ही समजच नसते की आयुष्याचा एवढा मोठा निर्णय आपण स्वतः घ्यावा. बऱ्याच वेळा अनुभवी असताना घरच्यांचं आणि पालकांचं सुद्धा चुकतंय असे मोठ्या निर्णयामध्ये. तर ही तर लहान मुलं आहेत, या मुलांना एवढं ज्ञान नाही की तुम्ही आयुष्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेऊ शकता. त्या वयात सगळ्यांनाच वाटतं की आपण मोठे झाले, आपण शहाणे झाले, पण हा निर्णय एकट्याने घ्यायचा निर्णय नाही आहे आणि हा निर्णय चुकण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा असा निर्णय घेण्याची तुमची क्षमताच नाही हे बिंबवणं फार गरजेचं आहे. इनडायरेक्ट फिरून सांगितलं तरी चालेल, पण डायरेक्ट सांगितलं तरी चालेल. आणि हे आधीच व्हायला पाहिजे की ती घटना घडण्याच्या आधी जेव्हा मुली एखाद्याच्या प्रेमात पडतात आणि तिथं ज्यावेळेला फिजिकल रिलेशन होते त्यावेळेला त्या मुली स्ट्रॉंग राहतात की त्याच निर्णयावर ठाम राहत असतात. म्हणून अशा गोष्टी होण्याच्या आधीच आईवडिलांनी त्यांच्या मनामध्ये बिंबवलं पाहिजे की चांगलं काय वाईट काय आणि लाईफ पार्टनर कसा असतो, कसा असायला पाहिजे. आणि आता सध्या तुमचं वय हे नाही की तुम्ही आयुष्याचा हा एवढा मोठा निर्णय घ्यायला पाहिजे. याशिवाय त्याच्या आयुष्याला, त्याच्या करिअरला एक ध्येय ठरवून द्यायला पाहिजे की या दिशेनं तुम्ही गेला तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. स्वतः निवडलेला जोडीदार कसा असू शकतो आणि आईवडिलांनी निवडलेला जोडीदार कसा असू शकतोय. मुलांच्या डोक्यात एकच आहे, तू माझ्यावर प्रेम करणार आहे. पण ज्यांचं ऑलरेडी लव्ह मॅरेज झालेलं आहे आणि गरीब बघून केलेलं आहे त्यांनी स्वतःहून, तर ते आता माझ्यापुढे अनेक जण रडत येतात की त्यावर आमचा निर्णय चुकला. प्रेमापेक्षा पुढे सुद्धा अनेक गोष्टी आहेत की ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. मग आर्थिक असू दे, त्या मुलांचं पुढे संगोपन असू दे, अशा अनेक गोष्टी आहेत. इतकं हे महत्त्वाचं आहे. यासाठी पालकांनी सुरुवातीपासूनच या मुद्द्यावर लक्ष देणं दिलं पाहिजे आणि मुलांची जडणघडण करण्याचं एक वय आहे, त्या वयामध्ये त्यांच्याकडे फार एकाग्रतेने लक्ष दिलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि ज्यावेळेला आपल्याला समजावून सांगता येत नाही त्यावेळेला समजावून सांगण्याचा सुद्धा पालकांनी अभ्यास केला पाहिजे किंवा तज्ज्ञ माणसाकडे त्या मुलांना नेलं पाहिजे. एकदा अशा प्रकारे घटना घडल्यानंतर ते फार पुढे गेल्यानंतर ते रिव्हर्स करण्याचं करण्या करायला फार अवघड असते. हा, जर एखाद्या मुलगीला स्वतःहून त्या मुलाच्या प्रेमातून बाहेर पडायचं असेल तर तिथे निश्चितपणे समूह वगैरे इतर थेरपी काउन्सिलिंगचा उपयोग होतोय. पण मुलगी जर ठाम असेल की मला त्या मुलाकडे जायचं आहे तर तिथं कुणी काय करणार. म्हणून अशा प्रकारच्या घटना घडण्यापूर्वीच आईवडिलांनी सावध राहिलं पाहिजे. वय वर्ष सोळा ते एकवीस या काळामध्ये मुलांना योग्य मार्गदर्शन होणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावर पूर्ण लक्ष ठेवणं पालकांनी फार महत्त्वाचं आहे. नाहीतर मग असे चुकलेले निर्णय आयुष्यभराला त्रास देत असतात आणि आयुष्यभर हा त्रास देणारा निर्णय त्या वयात त्या मुलांना त्याचं गांभीर्य माहिती नसते किंवा त्याचं सिरियसनेस त्यांना वाटत नसतं हा निर्णय चुकल आणि भविष्यात तिचा त्रास होईल असं वाटत नसते. आई वडिलांना दुश्मन समजायला लागतात. मित्रो, हा एक सामाजिक विषय आहे, चिंतेचा विषय आहे. एक केस आली, मनाला वाटलं म्हणून मी बोललो, कारण असे बरेच केसेस माझ्याकडे येत असतात, बरेच अनुभव असे माझ्याकडे आहेत, बरेच रडणारे पालकांचे अनुभव माझ्याकडे आहेत आणि म्हणून याविषयी मी थोडंसं माझं मत सांगितलं. तुम्हालाही याविषयी काही मत मांडायचं असेल तर निश्चितपणे तुमच्या कमेंट्स मला द्या किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करा. Thank you.